श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा, अक्षरब्रह्म योग, ओव्या 1 ते 25. श्री गणेशाय नमः. मग अर्जुने म्हणितले, हा होजी अवधारिले, जे म्या पोसिले ते निरूपिजो. मग अर्जुन देवाला म्हणाला, देवा, आता मी तुला जे प्रश्न विचारतो त्याची उत्तरं तू मला सांग. सांगा कवण ते ब्रह्म, काय सया नामकर्म, अथवा अध्यात्म काय म्हणिपे. अधिभूत ते कैसे, एथ अधिदैव ते कवण असे, हे उघड मी परियेसे, ऐसे बोला. तसेच देवा, अधिभूत कसे आणि अधिदैवत हे कोण ते तू मला समजावून सांग. देवा अधियज्ञ तो काई, कवण पाइये देही, हे अनुमानासी काही दिठी न भरे. देवा, तू ज्याला अधियज्ञ म्हणतोस तो यज्ञ देहात कसा आहे, कोण आहे, हे तर्क करून कळत नाही. आणि नियता अंतकरणी, तू जाणीजसी देह प्रयाणी, ते कैसे नी हे शारगपाणी, परिसवा माते. तसेच हे श्रीहरी, ज्याने आपला मनोनिग्रह केला आहे तो देहत्यागाचे वेळी तुला कसा जाणतो ते मला निवेदन कर. देखा अवळारी चिंतामणीचा, जरी पहुडला होय दैवाचा, तरी वोसणताही बोलू तयाचा, सोपू न वचे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की चिंतामणीने बांधलेल्या वाड्यात झोपलेले असताना स्वप्नात जरी काही सापेक्ष बोलले तरी ते बोलणे असे वाया जात नाही. तैसे अर्जुनाचिया बोलासवे, आले तेची म्हणितले देवे, ते परियेसे गा बरवे, जे पुसले तुआ. त्याप्रमाणे प्रभू अर्जुनाने ते तसे विचारण्याचा अवकाश की त्याला म्हणतात, थांब, तू जे जे विचारलेस ना ते मी तुला नीटपणे समजावून सांगतो. किरीटी कामधेनूचा पाडा, वरी कल्पतरूचा आहे मांदोडा, म्हणून मनोरथ सिद्धीची चाडा, तो नवल नोहे. अर्जुन हा त्या श्रीकृष्णरूपी कामधेनूचे वासरू आहे, त्यावर कृष्णाची कृपा आहे. असे असताना त्याच्या मनातले ते सर्व जाणून घेण्याचा हेतू सफल झाला नाही तरच नवल मानावे लागेल.
श्रीकृष्ण कोपिनी जयासी मारी, तो पावे परब्रह्म साक्षात्कारी, मा कृपेणे उपदेशू करी, तो कैशा परी न पवेल. जिथे भगवंताने क्रोधाने ज्याला ठार मारले त्याला सुद्धा जर ब्रह्मसाक्षात्कार झाला, तर इथे प्रेमाने ते विचारणाऱ्याला तो ब्रह्मोपदेश केल्यास त्याला ब्रह्मसाक्षात्कार का बर होणार नाही?
जै कृष्णची होई जे आपण, तै कृष्ण होय आपुले अंतःकरण, मग संकल्पाचे अंगण वोळगती सिद्धी.
जेव्हा श्रीकृष्ण म्हणजे मीच हा निग्रह झाला, अंतःकरण प्रभुमय झाले की मग संकल्परूपी अंगणात रिद्धिसिद्धी आपणहून राबतात.
परी ऐसे जे प्रेम, ते अर्जुनीची आथी निस्सीम, म्हणोनी तयाचे काम सदा सफल.
ही भक्त आणि भक्तीची लक्षणे ही त्या अर्जुनाचे ठायी आहेत, म्हणून त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
या कारणे श्री अनंते ते मनोगत तयाचे पुसते, होईल जाणोनी आयते ओगरुणी ठेविले.
या न्यायाने भगवंतांनीच अर्जुनाने विचारण्याआधीच ज्ञानोत्तराचे भरलेले ताट अर्जुनाच्या पुढे केले.
जे अपत्य थानीहुनी निगे, तयाची भूक ते मायेसीची लागे, एरवी ते शब्दे काय सांगे, मग स्तन्य देयरी.
स्तनपान करणाऱ्या बाळाची भूक कधी आईला सांगावी लागते का? एरवी आई मला भूक लागली असे त्याने शब्दांनी सांगितल्यावर का आई त्याला स्तनपान करविते?
म्हणोनी कृपाळुवा गुरुचिया ठाई, हे नवल नोहे काही, परी ते असो आई का काई, जे देव बोलते जाहले.
त्यामुळेच कृपावंत गुरुकडे आपल्या प्रिय शिष्यासाठी असे प्रेम असणे हे स्वाभाविकच नाही का? तर नवल ते काय? असो, आता देव पुढे काय सांगतात ते ऐका, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.
मग म्हणितले सर्वेश्वरे, जे आकारी इये खोकरे, कोंदले असत नखिरे कवणे काळी.
भगवान म्हणाले, अर्जुना, जे या नाशिवंत देहामध्ये ओतप्रोत भरून आहे आणि जे देह नाश पावले तरी ते नाश पावत नाही.
एरवी सपुरपण तयाचे पहावे, तरी शून्यची नव्हे स्वभावे, वरी गगनाचेनि पालवे गाळुनी घेतले.
ते किती सूक्ष्म आहे म्हणावे तर अगदी शून्य, पण तसेही नाही तर ते अगदी या आकाशाच्या पदरातून गाळले जाते असे आहे.
जे ऐसेही परिविरुळे, इये विज्ञानाचिये खोळे, हालवलेही न गळे, ते परब्रह्म.
अशा प्रकारे जे विरल आहे आणि जे या प्रापंचिक ज्ञानाच्या मोठेतून हलविले तरी गळत नाही त्याला परब्रह्म असे म्हणतात.
आणि आकाराचेनि झालेपणे, जन्मधर्मा तेणेने, आकार लोपी निमणे, नाही कही.
ते परब्रह्म देह धारण करून जन्मले किंवा देह त्यागला म्हणजे जीव मरण पावला तरी ते जन्मतही नाही आणि मरतही नाही.
ऐशिया आपुलियाची सहजस्थिती, जया ब्रह्माची नित्य असती, तया नाम सुभद्रापती अध्यात्म गा.
हे सुभद्रापती, अशा प्रकारे आपल्या ठिकाणी निरंतर असलेल्या त्या परब्रह्माची ओळख होणे, त्याला जाणणे, ओळखणे याला अध्यात्म असे म्हणतात.
मग गगनी जेवी निर्मळे, नेनो कैची एके वेळे, उठती घनपटळे नाना वर्णे.
अचानकपणे निर्मळ आकाशात अनेक ढग अचानक कसे निर्माण होतात हे जसे कळत नाही,
तैसे अमूर्ती तिये विशुद्धे, महदादी भूतभेदे, ब्रह्मांडाचे बांधे होची लागती.
त्याप्रमाणेच त्या निराकार शुद्ध ब्रह्मात प्रकृती वेगवेगळ्या भेदांनी या ब्रह्मांडाचा आकार घेते.
पै निर्विकल्पाचिये बरडी, फुटे आदि संकल्पाची विरुढी, आणि ते सवेंची मोडोनी ये ढोंडी, ब्रह्मगोळकांच्या.
त्या निर्विकल्प परब्रह्मालाच आपण अनेक रूपांनी नटावे असे वाटते आणि त्या एका मूळ बीजातूनच नाना प्रकारचे अंकुर फुटतात आणि तेच विविध आकार घेतात.
तया एकैकाचे भीतरी पाहिजे, तव बीजाचाची भरिला देखिजे, माझी होतिया जातिया नेणिजे लेख जीवा.
प्रत्येक आकारात ते ब्रह्म हे बीजरूपाने असतेच, पण ते एकच किती भिन्न भिन्न आकार घेते ते कळत नाही.
मग तया ब्रह्मगोकळांचे अंशांश, प्रसवती आदिसंकल्प असमसहास, हे असो ऐसी बहुवस सृष्टी वाढे.
मग त्या ब्रह्मांडाच्या गोलाचे प्रत्येक अंगापासून असंख्यात संकल्प निर्माण होतात आणि ही सृष्टी विस्तारत जाते.
परी दुजे नवीन एकला, परब्रह्मीची संचला, अनेकत्वाचा आला पूर जैसा.
परंतु दुसऱ्या अन्य कोणाशिवाय हे एकले परब्रह्मच सर्वत्र भरून उरलेले आहे. जणू काही त्याच्या वेगवेगळ्या आकारांचा पूरच आला आहे असे वाटते. जय जय राम कृष्ण हरी.